माझ्या कवितेचं नाव आहे बायको. लगीन करून माती म्या खायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. लगीन करून माती म्या खायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. माया जीवाची होते या कायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. केसाले मेहंदी न होटाले लाली, तोंडाले पाहिजे फेऱ्यान लवली. केसाले मेहंदी न होटाले लाली, तोंडाले पाहिजे फेऱ्यान लवली. मेकअपचा तिचा पाहून खर्च, अरे मेकअपचा तिचा पाहून खर्च, झेंडूबामच डोक्याले चोयली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. माया जीवाची होते या कायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. लगीन करून माती म्या खायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. मोबाईल पाहिजे तिले अँड्रॉइड, व्हॉट्सअप फेसबुक दिसे ऑनलाईन. मोबाईल पाहिजे तिले अँड्रॉइड, व्हॉट्सअप फेसबुक दिसे ऑनलाईन. बॅलन्स टाकून झालो मी लंबा, अरे नेटपॅक टाकून झालो मी लंबा. आता फाशीच घ्याची राहिली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. माया जीवाची होते या कायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. डोक्याले तापन जीवाले घोर, तरी बी हाये दोन दोन पोर. डोक्याले तापन जीवाले घोर, तरी बी हाये दोन दोन पोर. साडीले सोडून सलवार घाले, अरे साडीले सोडून सलवार घाले. फॅशन पायी संस्कृती जायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. माया जीवाची होती या कायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. लगीन करून माती म्या खायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. बोलाले गेलं तर चुप बसवते, वरून दोन चार शिवा ऐकवते. बोलाले गेलं तर चुप बसवते, वरून दोन चार शिवा ऐकवते. पायाची आग जर मस्तकी गेली, पायाची आग जर मस्तकी गेली, धमकी देते होईन मी वायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. लगीन करून माती म्या खायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. आणि कवितेचा शेवट. सुंदर बायको नाही संस्कारी पहा, सुंदर बायको नाही संस्कारी पहा, नाहीतर तुम्ही एकटेच राहा. सुंदर बायको नाही संस्कारी पहा, नाहीतर तुम्ही एकटेच राहा. अनुभवाचे मी बोल सांगतो, अरे अनुभवाचे मी बोल सांगतो, जितेपणी नरकाची दुःखे सायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. लगीन करून माती म्या खायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली. माया जीवाची होते या कायली न भाऊ अशी बायको नाही पाहिली.